इतका छान आमरस होईल असं मला वाटलं नव्हतं. हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज ना मी हेअर वॉश केलेत आणि हेअर सिरम अप्लाय करण्यासाठी मी मिररसमोर आले आहेत आणि केसांमध्ये बघा कसे कर्ल्स आले आहेत. अजून तर मी कोंबसुद्धा यूज केलेलं नाही आहे, पण असेच कर्ल्स मला नॅचरली हवे होते, पण ते तसे नाही आहेत. माझे केस स्ट्रेट आहेत, पण सध्या मग वरती मी बांधून ठेवत असते ना, त्यामुळे मग ते असे कर्ल्स आले आहेत. सो इथे हेअर सिरम अप्लाय करण्यासाठी आले आहे, तर मी स्ट्रेक्सचा हेअर सिरम यूज करत असते. 25 mlचा आहे आणि तो तितका मला 7 ते 8 महिने आरामशीर जातो. केसांची लेंथ काही जास्त नाही आहे आणि तसंही फक्त लेंथवरतीच सिरम अप्लाय करायचं असतं, स्काल्पवरती काही यूज करायचं नसतं. सो 1-2 थेंबामध्ये होऊन जातं आणि म्हणून मग मी ती छोटी बॉटलच यूज करते. असंही मोठी बॉटल घेऊन काही वर्षभर आपल्याला ती संपणार नाही आणि मग उगीचच मोठी बॉटल घेऊन पैसे गुंतवण्यापेक्षा जेव्हा पाहिजे ना तेव्हा संपल्यावरती घेऊन येता येतं, म्हणून मग मी ती छोटी बॉटलच यूज करत असते. तर हेअर सिरम मी अप्लाय केलेला आहे आणि बघा, नॅचरली जर माझे केस कर्ली असते तर मला ते खूप आवडले असते, पण मग तेव्हा माझी आवड निवड वेगळी असते, तेव्हा मला स्ट्रेट हेअर आवडले असते. मग हे असं असतं माणसाचं की आपल्याकडे जे आहे ना त्याच्यानुसार आपल्या आवडीनिवडी बदलत असतात. सो आज आहे संडे, त्यामुळे मग शौर्यच्या पप्पांना आज बनवली आहे अंडा करी आणि मग आम्ही नॉनव्हेज खात नाही म्हणून मग त्यांचंसुद्धा हाल होतात. मग कधीतरी नॉनव्हेज खायला मिळतं म्हणून मी थोडीशी एक्स्ट्राची भाजी बनवली आहे, म्हणजे त्यांना संध्याकाळीसुद्धा खायला होईल म्हणून मग. आणि आज ना त्यांना त्या अंडा करीसोबत बाजरीची भाकर खायची आहे. सो मी बाजरीची भाकर बनवायला घेतली आहे. सकाळीच सगळा स्वयंपाक झाला आहे, चपाती भाजी बनवलेली आहे, पण त्यांना अंडा करीसोबत ना बाजरीची भाकर खायची. सो म्हटलं बाजरीची भाकर बनवून घ्यावी. आणि सध्याचं तर असं क्लायमेट आहे ना की उन्हाळाही कळत नाही आणि पावसाळाही कळत नाही. गरम तर इतकं होतं ना की गॅससमोर उभं राहण्याची सुद्धा इच्छा राहत नाही, इतकं गरम होत आहे.
आजचं संडे स्पेशल हे असं जेवण आहे शौर्यच्या पप्पांचं, अंडा करी आणि बाजरीची भाकर. दुपारी निवांत झाल्यानंतर मग मी ना आवळा ज्यूस बनवायला घेतला आणि हा आवळा सध्या ना बाजारात मिळत नाही, पण आम्ही जेव्हा आंबे वगैरे घ्यायला गेलो होतो ना तेव्हा आम्हाला हा आवळा मिळाला आणि आता तो खूपच महाग आहे, 80 रुपये किलो असा आहे, पण मग अर्धा किलो घेऊन आलो आम्ही. आणि तो ना केसांसाठी त्याचबरोबर स्किनसाठी आणि आपल्या पाचनतंत्रासाठी ना खूप हेल्पफुल आहे, म्हणून मग मी या आवळ्याचा ज्यूस बनवायला घेतला आहे. आणि 2 आवळ्यांचा ज्यूस बनवला ना की मग ग्लास भरतो, तसं तर मग एका आवळ्यामध्ये ज्यूस बनत नाही आहे, म्हणून मग मी 2 आवळे घेतले आहेत. सगळ्यात आधी ते वॉश करून घेतले आणि त्यानंतर मग आहे ना ते थोडेसे कट करून घेतले आणि त्यातली बी जी आहे ना ती साईडला काढून घेतली. आवळा आता सध्या मिळत नाही आहे, पण मग मिळाला आहे तर मग म्हटलं चला त्याच्यातनं आपण फायदाच करून घेऊया. ग्लासभर आवळ्याचा ज्यूस काढून घेतला आणि तो गाळून घेते. त्यामध्ये फक्त ब्लॅक सॉल्ट ॲड करायचं चिमूटभर, म्हणजे तो आवळ्याचा ज्यूस ना तुरटपणा त्यातला कमी होतो आणि पिण्यायोग्य होतो. ब्लॅक सॉल्ट टाकलेलं मी मिक्स करून घेतलं आणि आता निवांत म्हटलं की बाल्कनीमध्ये उभं राहून आपण निवांत आवळ्याचा ज्यूस एन्जॉय करू शकतो. आणि तसं शौर्यसुद्धा खाली गेला आहे तर मग त्याच्यावरती सुद्धा वरतून लक्ष ठेवता येतं. पण झालं काय, कॅमेरा मी एक साईडला सेट केला होता आणि उभी राहिले मी दुसऱ्या साईडला, मग काय मी थोडीशीच दिसत आहे. आणि असं माझ्यासोबत ना बऱ्याचदा होत असतं, नेहमी असंच होतं की कॅमेरा एक साईडला असतो आणि बॅक कॅमेराने शूट करायला गेलं तर ऑलवेज हेच होत असतं माझ्यासोबत. आणि कधी कधी तर मी दाखवत पण नाही, पण आज म्हटलं की ही रियालिटी तुमच्यासमोर शेअर केलीच पाहिजे. मग माझ्यापेक्षा ना हे बाकीचं दृश्य तुम्हाला जास्त दिसत असेल, सो काही नाही प्रॉब्लेम, मी इथे उभी आहे ते तर तुम्हाला माहीतच झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींकडे इग्नोर करून पुढे चाललं पाहिजे. चला आता किचनमध्ये जो काय पसारा झाला ना तो आवरून घेते, रॅकवरती भांडी वगैरे सगळं लावून घेते आणि नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. आज लवकरच तयारी करायची कारण आमरस बनवायचा आहे आणि तो थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंड व्हायला पाहिजे, म्हणून मग मी आज लवकरच बनवायला घेतला आहे. आणि हा शेंद्री आंबा आहे I think, आणि ह्याचं जर दुसरं काही नाव असेल तर मला माहीत नाही आहे, पण मग ह्या आंब्याचा आज आमरस बनवायचा आहे मला. आणि बघूया म्हटलं की कसा आमरस बनतोय. तर मग मी हे 4च आंबे मी धुवून घेतले आहेत आणि त्याचा आमरस बनवायला घेतला आहे. आता मी स्टीलच्या पातेल्यामध्येच आमरस काढून घेते आणि विशेष असं की याचा खूप रस निघतोय, मला वाटलं नव्हतं की याचा आमरस छान होईल. तर मग मी आता सगळे आंबे पिळून घेते आणि नंतर मग कसा आमरस होतोय ना ते दाखवते तुम्हाला.
आता ह्या ज्या साली मी साईडला काढून ठेवल्या आहेत ना, त्यामध्ये सुद्धा रस आहे आणि नंतर सगळ्यात लास्ट मग मी त्याचा रस काढून घेतला आणि तो पातेल्यामध्ये ॲड केला. आता एक लहान वाटीच्या साहाय्याने ना मी 1.5 वाटी साखर मी यामध्ये ॲड केली होती आणि रवीच्या साहाय्याने मिक्स केलं. कदाचित कॅमेरा बंद असेल म्हणून मग ते रेकॉर्ड झालं नाही आहे. तर मग हे सगळं रवीच्या साहाय्यानेच मी मिक्स केलं. मिक्सरमध्ये न टाकता रवीच्या साहाय्याने आपण मिक्स केलं ना तर तो खरा आमरस बनतो आणि मिक्सरचा जर वापर केला तर तो आंब्याचा पल्प तयार होतो, त्यामध्ये खूप टेस्ट येत नाही आहे जितका की आपण रवीच्या साहाय्याने मिक्स करून आमरस बनवतो. आणि एकदा ना आम्ही असं विकतचा आमरस घेऊन आलो होतो, पण त्याच्या तुलनेमध्ये आणि आज बनवलेल्या आमरसच्या तुलनेमध्ये टेस्टमध्ये तर खूपच तफावत आहे. त्यामध्ये ऑफकोर्स प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे ते काही इतकं टेस्टी लागत नाही जितका की आपण घरी हाताने बनवून आमरस बनवतो. फक्त 4 आंब्यांचा हा आमरस आहे आणि बघा ओरिजिनल कलर आहे, यामध्ये कुठलाही कलर ॲड केलेला नाही आहे आणि मिक्सरमध्ये सुद्धा बारीक नाही केला. आता स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, यामध्ये पाणी सुद्धा मी ॲड केलेलं नाही आहे, ओरिजिनल कलर आहे याचा. आणि I think तो सेंद्रिय आंबा आहे आणि सेंद्रिय आंब्याचा इतका छान आमरस होईल असं मला वाटलं नव्हतं. खूप छान आमरस झाला. मी तुम्हाला थोडंसं इथे दाखवते. आता हा थोड्या वेळ मी फ्रीजमध्ये ठेवते. आज ना आम्ही थोडंसं मार्केटमध्ये गेलो होतो आणि मग येता येता आम्हाला हे ना जास्वंदाचं प्लांट मिळालं, म्हणजे नर्सरीमध्ये जाऊन घेऊन आलो आहोत. खूप दिवसांपासून वाटत होतं की आपल्याकडे मोगरा आहे आणि झेंडूची वगैरे झाडं आहेत, पण मला फक्त ना जास्वंदाचंच झाड पाहिजे होतं, तर ते मी घेऊन आले आहे. त्याचबरोबर ना इथं एक झेड प्लांट होतं, तर ते सुद्धा मी घेऊन आले आहे. आणि मला झेड प्लांट खूप आवडतं. माझ्या खूप दिवसांपासून इच्छा होती की झेड प्लांट घेऊन यायचं, तर ते आज मी घेऊन आले आहे. चला आता बाकीचा स्वयंपाक करून घेते. तर कुकरमध्ये ना मी भात आणि मूग लावले होते, संपूर्ण अख्खे मूग असतात ना ते, आणि त्याची आमटी बनवणार आहे. त्याचबरोबर पीठ मळून त्याचे गोळेसुद्धा बनवून घेतलेत. आणि बघा इकडे कांदा आणि टोमॅटो सगळे कटिंग करून घेतले आहे. म्हणजे बघा कुकर होईपर्यंत मी बाकीचे सगळी तयारी करून घेतली होती. आमटीला मी ते फोडणी घालून घेते आणि त्यानंतर मग पुऱ्या तळायच्या आहेत. कसं आमरस आहे म्हणून मग आज पुरी बनवणार आहे आणि भातासोबत ना मुगाची आमटी खूप छान लागते म्हणून मग मी आज मुगाची आमटी बनवली आहे. तेलसुद्धा गरम करायला ठेवले पुऱ्यांसाठी आणि मी पुऱ्या लाटून दिल्या की मग मिस्टर मस्तपैकी पुऱ्या तळतील आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टीची आवड आहे, त्यामुळे त्यांना जास्त कन्व्हिन्स वगैरे करायची गरज लागत नाही, ते आवडीने करतात त्या सगळ्या गोष्टी.
सोड ना यार, मला चांगलं काम केलं का आवडतंय, कसं काम केलं का आपण नाही आवडत.
बोलता बोलता कोणतंही काम पटकन होतं. मग काय, मी पुऱ्या लाटून दिल्या आणि त्यांनी पुऱ्या तळायला घेतल्या. तर ह्या बघा सगळ्या पुऱ्या अशा मस्तपैकी टमटमीत फुगल्या आहेत. आणि हे असं आमचं आजचं जेवण, पुरी, आमरस आणि मस्तपैकी मुगाची आमटी आणि भात, हे सगळं आजचं आमचं जेवण आहे. उद्या मला केसांना मेहंदी लावायची आहे, त्यासाठी मग मी जेवण झाल्या झाल्याच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये चहा पावडर उकळून घेतली आणि ते चहा पावडरचं पाणी थंड झाल्याच्या नंतर मग मी ही नुपूरची मेहंदी भिजवायला घेतली आहे. आणि शक्यतो लोखंडाच्या भांड्यामध्येच मी मेहंदी भिजवत असते आणि माझ्याकडं तवा आहे तर लोखंडाचा, मग मी ह्या लोखंडाच्या तव्यामध्ये मी मेहंदी भिजवत आहे. आता ही नुपूरची मेहंदी घेतली आहे आणि ती ब्राऊन टोनमध्ये आहे. ब्लॅक टोनमध्ये मी काही वापरत नाही, तसं तर माझे ब्राऊनच हेअर आहेत, पण मी फक्त व्हॉल्यूम आणि शाईन येण्यासाठी मेहंदी लावत असते. आणि 2-3 ग्रे कलरचे हेअरसुद्धा आहेत, मग त्यांना रंगरंगोटी करण्यासाठी मग मी मेहंदी लावत असते. आता ह्यामध्ये माझ्याकडं ना थोडंसं हिबस्कस पावडर म्हणजे जास्वंदाची पावडर आहे, तर ती थोडीशी मी 1 चम्मचभर ॲड केली आहे. आवळा पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर केसांना जर कलर पाहिजे असेल, ब्राऊन कलर पाहिजे असेल तर कॉफी ॲड करायची, नाहीतर मग बीटच्या ज्यूसचं जे पाणी असतं ना, बीटचं पाणी, ते सुद्धा ॲड केलं तरी चालतं आणि त्याने छान कलर येतो. पण मला काही ब्राऊन कलर पाहिजे नाही आहे, तर मला फक्त वॉल्यूम आणि शाईनसाठी मी मेहंदी लावत असते. तर मग मी हे जे चहा पावडरचं पाणी आहे ना ते थोडं थोडं ॲड करून मी मेहंदी भिजवत आहे. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच मग मी ती मेहंदी भिजवायची आहे. बऱ्याचदा काय होतं की जास्त पाणी ओतलं ना एकदम पातळ होऊन जाते आणि कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त थिक पण नको आणि जास्त पातळ पण नको, एकदम मीडियम साईज आपल्याला मेहंदीची पाहिजे. त्यामुळे मग थोडंसं पाणी घातलं ना की मस्त मेहंदी भिजवता येते. आता चहा पावडरचं इतकंच पाणी होतं, पण मी जे पातेल्यामध्ये चहा पावडर होती ना तीसुद्धा धुवून थोडंसं पाणी काढून ठेवलं होतं. मग काय पाणी कमी पडणार नाही आहे म्हणून मग ते आपलं तसं आधीच तयारी करून ठेवलेली बरी. आता हे पाणी मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मग मी ते पातेल्यामध्ये जी चहा पावडर होती ना ते धुतलेलं पाणी यूज केलेलं आहे. असं थोडंसं स्मार्टली आपण काम केलं ना तर आपल्याला इथे ह्या पाण्याचा तुटवडा येणार नाही आहे. तर छानपैकी मी आता ही मेहंदी भिजवून घेते आणि यामध्ये जर अंडा ॲड करायचं असेल ना तर ते मग लावायच्या 1 तासभर आधी किंवा मग अर्धा तास आधी मेहंदीमध्ये ॲड केलं तरी चालतं. आणि रात्रीच मेहंदीमध्ये काही अंडा वगैरे ॲड करून ठेवायची गरज नाही आहे. रात्रभर ही अशी लोखंडाच्या तव्यामध्ये मेहंदी छान भिजते आणि त्यामध्ये कलर छान येतो किंवा मग केसांना जे आयर्न आपल्याला पाहिजे असताना मग ते ह्या लोखंडाच्या तव्यामध्ये मेहंदी भिजवली की मग ते मिळत असतं, म्हणून मग मी हेच वापरत असते. बघा ना किती काय काय असतं आपल्या केसांसाठी किंवा मग स्किनसाठी. ह्या सगळ्या गोष्टी आपण कितीही नोटीस केल्या आणि कितीही यूज केल्या ना तरी काही ना काही उणीव त्यामध्ये सगळे असतेच. आणि आता इथे पाहू शकता की मी ह्या मेहंदीमध्ये ना कुठल्याही प्रकारच्या गोळ्या किंवा गुठळ्या ठेवल्या नाही आहेत. मस्त एकजीव करून मेहंदी भिजवली आहे. आणि आता ही मेहंदी ना रात्रभर आपल्याला झाकून ठेवायची आहे, उघडी ठेवायची नाही, कारण त्यामध्ये जे काय असतं ना ते सगळं निघून जातं. त्यापेक्षा मग हवेमध्ये न ठेवता आपण त्यावरती झाकण ठेवलं ना की मग मस्त मेहंदी राहते. आणि उद्या सकाळी मग ह्या मेहंदीमध्ये अंड वगैरे ॲड करून तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्ही ॲड करून ही मेहंदी अप्लाय करू शकता. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर ना आपले व्हिडिओ नेहमी पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. Thank you for watching.